श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. PLR व्हिडिओच्या सिरीजच्या माध्यमातून मानवी आयुष्यातील वेगवेगळे जे प्रश्न आहेत आणि ज्या जटिल प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळत नाहीत ती प्रतिगमन उपचार पद्धतीच्या आधारे अर्थात PLRच्या आधारे आपण कशी मिळवून घेऊ शकतो याची उदाहरणं आपण ऐकत आहोत. आज जी केस मी आपल्यासमोर मांडणार आहे ती थोडीशी वेगळी आहे, मात्र तितकीच महत्त्वाची आहे. माझ्याकडे साधारण 55 ते 60 वयोगटातील एक स्त्री PLR करून घेण्यासाठी आली होती. PLRच्या प्रीटॉकच्या सेशनमध्ये त्या ताईंची व्यक्तिगत माहिती घेण्यात आली. या ताईंनी सुमारे 35 वर्षांपूर्वी प्रेमविवाह केलेला आहे आणि तो प्रेमविवाह करताना भिन्न धर्मीय व्यक्तीला त्यांनी पती म्हणून निवडलेला आहे. मात्र असं जरी असलं तरी देखील त्यांचा हा विवाह अतिशय यशस्वी ठरलेला आहे. अतिशय प्रेमळ असं नातं या पतीपत्नींमध्ये आहे. त्यांना एक मुलगा देखील आहे आणि तोही उत्तम पद्धतीनं त्याच्या आयुष्यामध्ये पुढे जातो आहे. धर्माबाहेर जाऊन जरी विवाह या ताईंनी केलेला असला तरी देखील त्या अतिशय सुखी आणि समाधानी आहेत. यांचा मुलगा आणि पती त्यांच्यावरती विशेष प्रेम करत आहेत आणि या दोघांच्या पाठिंब्यामुळेच या ताई त्यांना जे आवडतं ते समाजकार्य अतिशय चांगल्या पद्धतीनं करत आहेत. PLRला येण्याचं त्यांचं मुख्य कारण वेगळं होतं आणि त्याचं उत्तर PLRच्या माध्यमातून मिळावं अशी त्यांची अपेक्षा होती. त्यांचा जो प्रश्न होता तो व्यवहारिक, आरोग्यविषयक किंवा नातेसंबंधविषयक अजिबात नव्हता. त्यांना फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर हवं होतं, ते म्हणजे धर्म बदलून मी विवाह कसा काय केला. अर्थात प्रेमविवाह केला हे मान्य जरी असलं, तो यशस्वी झालाय, मी त्याच्यात सुखी देखील आहे, तरी देखील मनामध्ये कुठेतरी एक सल आहे, ती म्हणजे मी ज्या धर्मामध्ये जन्माला आले तो मी कसा काय सोडला. याच उत्तराच्या शोधात सेशनच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये गुरुकृपेनं या ताई जाऊन पोहोचल्या. गतजन्मामध्ये त्यांनी स्वतःला एका तरुणाच्या रूपामध्ये पाहिलं. हा तरुण भारतभूमीतील अतिशय पवित्रतम असलेल्या हिमालयातील डोंगर रांगांमध्ये असणाऱ्या एका शिवमंदिरामध्ये पुजारी म्हणून काम करत होता. मुख्य मंदिरामध्ये पुजारी म्हणून काम करत असताना मनामध्ये प्रचंड भक्तिभाव आणि सेवाभाव या पुजाऱ्याच्या मनात होता. मात्र त्याची एकच सगळ्यात मोठी मर्यादा होती, ती म्हणजे तो शीघ्रकोपी होता आणि त्याला त्याच्या रागावरती संयम ठेवता येत नव्हता. त्याच गतजन्मामध्ये थोडं पुढं गेल्यानंतर जी घटना समोर आली ती मात्र भयंकर होती.
कुठल्या तरी निमित्तानं या पुजाऱ्याला प्रचंड राग आला होता आणि तो मंदिराच्या गर्भगृहामध्ये उपस्थित होता. रागामध्ये हातात असलेलं भांडं त्याने जोरात फेकलं आणि दुर्दैवानं ते भांडं शिवलिंगावरती जाऊन आदळलं आणि शिवलिंग भंग पावलं. घडलेली घटना इतकी भयंकर होती की उपस्थित इतर पुजाऱ्यांनी आणि इतर लोकांनी त्याला बेदम मारायला सुरुवात केली. त्याला आपल्या हातून काय घडलंय हे कळायच्या आतच लोकांनी इतकं मारलं की त्याच्यातच त्याचा जीव गेला. शिवलिंगावरती आघात झाल्यानंतर लोकांनी त्याला मारायला सुरुवात केली आणि ते होत असताना या मंडळींमध्ये एक पुजारी असा होता की ज्याला त्याच्याविषयी अतिशय करुणा दाटून आली. तो मध्ये पडून मारणाऱ्या प्रत्येकाला विनवणी करत होता की त्याला शिक्षा द्या, पण जीवे मारू नका. दुर्दैवानं त्या मारहाणीमध्ये त्या तरुण पुजाऱ्याचा तिथेच मृत्यू झाला. त्याच सेशनमध्ये पुढे मार्गदर्शक स्वरूपामध्ये आलेल्या सद्गुरूंनी घडलेल्या घटनेचा संपूर्ण अर्थ समजावून सांगितला. गतजन्मामध्ये पुजारी म्हणून जन्म घेतलेल्या जीवाचं आद्य कर्तव्य होतं त्यानं ज्या ज्ञातीमध्ये जन्म घेतलेला आहे आणि त्याला जे नेमून दिलेलं कार्य आहे ते पार पाडणं. मात्र दुर्दैवानं त्याला स्वतःच्या रागावरती संयम ठेवता न आल्यामुळे त्याच्या हातून ती अक्षम्य चूक घडली. इथे एका अर्थानं आपल्या धर्माला, आपलं जे कर्म आहे त्यालाच त्यांनी नकार दिलेला होता. अर्थात तो जाणते अजाणतेपणी दिलेला असेल किंवा रागाच्या भरात प्रतिक्रिया म्हणून दिलेला असेल, मात्र घटना घडून गेलेली होती आणि म्हणूनच कर्म देखील तयार झालेलं होतं. जेव्हा त्याला हाणमार करण्यात आलेली होती त्यावेळेला तिथे उपस्थित जो करुणामय भाव निर्माण झालेला पुजारी होता, सद्गुरूंनी त्या पुजाऱ्याला या आयुष्यामध्ये तिचा पती म्हणून तिच्यासोबत आणि म्हणूनच दोन भिन्न धर्मीय व्यक्ती जरी एकत्र आल्या होत्या तरी देखील त्यांच्यामध्ये अतिशय सुसंवाद होता आणि आयुष्य, वैवाहिक आयुष्य अतिशय समाधानानं चाललेलं होतं. ध्यानाच्या अवस्थेमधून बाहेर आल्यानंतर त्यांना या जन्मातील आपल्या कृत्याचा अर्थ कळला आणि त्या पूर्णपणे मोकळ्या झाल्या, शांत झाल्या. या उदाहरणावरून काही गोष्टी आपल्याला देखील लक्षात घ्याव्या लागतात. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली असणारी धर्माची मर्यादित व्याख्या. आपल्याकडचे महान ग्रंथ, महान संत आणि निरनिराळ्या साधना पद्धतींमध्ये धर्माची व्याख्या अतिशय चांगल्या पद्धतीनं केलेली आहे. मात्र सर्वसामान्य माणसांपर्यंत जी पोहोचते ती अतिशय मर्यादित कक्षेमध्ये केलेली धर्माची व्याख्या. इथे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई याच्या पलीकडे जाऊन मानव म्हणून जन्म घेतल्यानंतर आपण ज्या देहामध्ये जन्म घेतलेला आहे त्याची नेमकी काय कर्तव्य आहेत, काय कृत्य आहेत हे जर आपण नीट समजावून घेतलं तर खऱ्या अर्थानं आपल्याला धर्म कळण्याची शक्यता निर्माण होईल. समजा एखाद्या जीवानं पुरुष देहामध्ये जन्म घेत असताना महाराष्ट्रातल्या एका विशिष्ट जातीमध्ये त्या कुटुंबातील पहिला मुलगा म्हणून जन्म घेतला असेल तर त्याचा धर्म कसा समजून घ्यायचा?
आता समाजानं दिलेला जो धर्म आहे त्या चौकटीच्या पलीकडे जाऊन आपल्याला हा धर्म समजून घ्यावा लागेल. जसं की तो आपल्या मातापित्यांचा पहिला मुलगा आहे, तर पहिलं अपत्य म्हणून त्याचे जसे लाड होतील तशाच त्याच्याकडनं काही अपेक्षा देखील केल्या जातील आणि त्या अपेक्षा त्यानं पूर्ण करणं हा त्याचा धर्म आहे. अशा रीतीने कुठल्याही जीवाचा खरा धर्म काय आहे हे समजून जर घ्यायचं असेल तर त्याच्या लिंगापासून तर त्याच्या देशापर्यंत वेगवेगळ्या पातळ्यांवरती तो जीव निरनिराळ्या प्रकारे आपला धर्म पार पाडत असतो. आणि हे करत असताना जर एखाद्या ठिकाणी कमी जास्त झालं, वर खाली झालं तर निश्चितपणे त्याचा हिशोबही भगवंत कृपेनं ठेवला जातो आणि पुढच्या जन्मांमध्ये मग कर्मसिद्धांताच्या आधारे काही गोष्टींची परतफेड केली जाते आणि काही गोष्टींचा लाभ आपल्याला मिळतो. खरं तर ही प्रक्रिया अतिशय जटिल आहे, नुसती ऐकून किंवा वाचून समजणार नाही. पण एखाद्या व्यक्तीनं जर स्वतःच्या आयुष्यामध्ये आपल्या आतमध्ये डोकावून पाहण्याचा प्रयत्न सुरू केला तर मात्र एक एक गुंता जो आहे तो सुटत जाईल आणि खऱ्या अर्थानं ती व्यक्ती मुक्तीच्या दिशेनं वाटचाल करेल. एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात घडणारी प्रत्येक गोष्ट त्या जीवासाठी असलेली संधी आहे हे आपल्या ध्यानात येत नाही. आपण नेहमी सुख आणि दुःख याचा तराजू घेऊन बसतो आणि गल्लत तिथेच होते. एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये घडणारी कुठलीही गोष्ट जी सुख किंवा दुःख देत असेल तर त्या घटनेकडे त्या व्यक्तीला साक्षीभावानं पाहता आलं तर आयुष्य अतिशय सुखकर होईल. दुःख आलं म्हणून शोक करणं आणि आनंद झाला म्हणून उन्माद करणं या दोनही गोष्टी त्या जीवाच्या कर्मामध्ये भर टाकत राहतात. आणि आपला प्रवास तर अगदी उलट दिशेनं कर्मामधून मुक्तता व्हावी या दिशेनं चाललेला आहे. आणि म्हणूनच आपल्या आयुष्यामध्ये जे काही घडतं आहे त्याची कारणं किंवा परिणाम बाह्य गोष्टींमध्ये शोधण्याच्या ऐवजी आपल्या आत जर आपण शोधण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे आपल्याला प्राप्त होईल ती आंतरिक शांतता. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये साक्षीभाव निर्माण होऊन ही आंतरिक शांतता लवकरात लवकर गुरुकृपेनं प्राप्त होवो ही सदिच्छा व्यक्त करते आणि या व्हिडिओमध्ये आज इथेच थांबते. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा विषय घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.